Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
10 दिवसापूर्वी कांदा स्पेशल सोडल्यानंतर मानतची साईज वाढली कांद्याच्या, पूर्णपणे सगळी साईज वाढून काळोखी आणि प्लॉट सगळा असा एकसारखा दिसायला लागला.
हां हां, बघा कांद्याचा पिसारा दिसतोय, जसा मोर नाही का, मोर पिसारा फुलवतो तेव्हा जे दिसतंय तसं कांद्याची पात जी झाली साहेब.
त्या साईजसाठी भरपूर साधारणतः 350 ग्रॅमच्या आसपास एक एक कांद्याचा वेट जाईल.
हा, रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे आलो आहे RN एंटरप्राइजेसच्या माध्यमातून. तर रांधवण साहेबांच्या कांद्याच्या प्लॉटवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा कांदा प्लॉटवर रांधवण साहेबांनी जे 10 दिवसापूर्वी ना रांधवण साहेब, 10 दिवसापूर्वी तुम्ही कांद्याला काय सोडलेले?
हा, 10 दिवसापूर्वी आपलं हे
कांदा स्पेशल,
कांदा स्पेशल,
कांदा स्पेशल रूट मॅजिक आणि
रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन.
कांदा स्पेशल रूट मॅजिक आणि मायक्रोट्रेंड.
मिक्स मायक्रोन्यूट्रन.
तर कांदा स्पेशल रूट मॅजिक आणि मायक्रोट्रेंड जे घेतलं, त्यानंतर तुम्हाला दाजी रांधवण साहेब हे जेव्हा कांद्यामध्ये सोडल्यानंतर तुम्हाला कांद्या 10 दिवसापूर्वी आणि 10 दिवसानंतर कांदा स्पेशल सोडल्यावर काय बदल जाणवला?
10 दिवसापूर्वी कांदा स्पेशल सोडल्यानंतर मानतची साईज वाढली कांद्याच्या, पूर्णपणे सगळी साईज वाढून काळोखी आणि प्लॉट सगळा असा एकसारखा दिसायला लागला.
हां हां, म्हणजे 10 दिवसापूर्वी सोडण्याच्या अगोदर जे म्हणजे मानांची जी जाडी आहे शेतकरी मित्रांनो, हे जे त्यांना होती ती एक दुसरा कांदा आपण एखादा किचकट असतो तसं किचकट माना होता कांद्याच्या, बरोबर. आणि ते सोडल्यानंतर कांद्याच्या माना एकसारख्या झाल्या 100%.
मानामध्ये ताकद आली आणि काळोखी आणि पूर्णपणे प्लॉटमध्ये नाही तर पहिला असा किचकट दिसत होता कांदा.
हां, काळोखी आली, किचकट दिसत होत.
हा,
म्हणजे कांदा स्पेशल सोडल्यानंतर तुम्हाला जेव्हा सांगळे सरांनी आमच्या Rama Agrotech कंपनीच्या माध्यमातून जे आपलं ऑफिस आहे रावणगावमध्ये RN enterprises, तर त्यांनी तुम्हाला भेट दिल्यानंतर तुमचा विश्वास बसत होता कांदा स्पेशल सोडला असा होईल का?
नाही अगोदर बसत नव्हता.
वाटत होतं का?
ते मला बरेच दिवसापूर्वी पासून म्हणायचे की अहो एकदा सोडून बघा, एकदा सोडून बघा.
हां हां हां
पण काय झालं, मी नंतर मग त्यांच्यावर विश्वास ठेवला जरा आणि आता सोडून बघितलं तर रिझल्ट आहे रामा ॲग्रोटेकचा.
हां, रिझल्ट आहे.
हा,
म्हणजे रामा ॲग्रोटेकचं फक्त 5 लिटर तुम्ही 10 दिवसापूर्वी सोडल्यानंतर 10 दिवसात डोळ्याने दिसेल असा रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो.
सोडलं, रिझल्ट आहे. हो हो हो
आज जे म्हणतात ना की कांद्याच्या पातीची जेवढी संख्या असेल रांधवण साहेब, जेवढी कांद्याच्या पातीची संख्या असेल, कांद्याच्या पातीची जेवढी संख्या तेवढी मानाची जाडी वाढते आणि मान उतरल्यानंतर कांद्याची फुगवण होते.
हो.
तर पातीची संख्या साहेब तुम्ही आता ह्या वातावरणात, एवढ्या खराब वातावरणामध्ये आपण आज कांद्याचं जे प्लॉट बघतोय तर तुमचा प्लॉट खरंच पाहण्यासारखा आहे शेतकऱ्यांना. तर कांद्याच्या पातीची संख्या आहे जवळजवळ आपण मोजू कांद्याच्या पातीची संख्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25. म्हणजे रांधवण साहेब 25 म्हणजे हे बघा कांद्याचा पिसारा दिसतोय, जसा मोर नाही का, मोर पिसारा फुलवतो तेव्हा जे दिसतंय तसं कांद्याची पात जी झाली साहेब, ती कांद्याची पात म्हणजे आज मोराच्या पिसारासारखी फुलली. हे शेतकरी मित्रांनो, जैविक ही काळाची गरज आहे रांधवण साहेब. आणि तुम्ही विश्वास दाखवून, सांगळे साहेबांवर विश्वास दाखवून जे कांदा स्पेशल सोडले तुमच्या प्लॉटला, त्याच्यात तुम्ही 100% समाधानी आहात का?
हो, 100% समाधान आहे. अमेझिंग रिझल्ट आहेत तुम्हाला सांगतो ह्याचे. आपल्याला ऊसासाठी आता ह्याचा वापर आपण करणार आहे भविष्यात.
100%.
100% ऊसासाठी वापर करणार आहे आपण.
तर तुम्ही कांद्यावरती जे मिळालेला रिझल्ट याच्यावर खुश आहे?
खुश आहे, खुश
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणताल की हा एकच अख्ख्या प्लॉटमध्ये कांदा आहे, तर रांधवण साहेब चला आपण कांदे उपटू. एक ह्यातले कांदे हेच तर नाही तर दुसरे पण कांदे बघा तुम्ही, एक मानाची बघा हे कांदा त्याच पटीत कांदे आहेत.
आहे. हां हां,
सर सांगळे सर उपटा तुम्ही एक दोन कांदे.
हे बघा,
ह्या मानांची वगैरे जाडी, पातींची संख्या तुम्ही आज म्हणताल तर पेंडी बांधली जाईल, पेंडी.
हे
पाचच कांदे आहेत साहेब, हे. किती भरतील, किती भरतील?
हे मानांची साईज
1 किलो, 1 किलो.
हा
आणि सर्व काय बघा व्यवस्थित एकदम ही होत आहे. साईजसाठी भरपूर साधारणतः 350 ग्रॅमच्या आसपास एक एक कांद्याचा वेट जाईल.
हा 350 ग्राम पर्यंत, म्हणजे साधारण पाचच कांदे 1.5 किलो भरतील शेतकरी मित्रांनो.
हां.
हेच तर सांगायचं आहे आपल्याला की खरंच जैविक ही काळाची गरज आहे. जमिनीचा पोतही सुधरेल आणि शेतकऱ्याचं पीकही सुधरवणार आहे, म्हणजे रामा ॲग्रोटेकचं कांदा स्पेशल. तर शेतकरी मित्रांना जे सांगायचं आपल्याला, कांदा स्पेशल सोडा, मानांची जाडी, फुगवण, पातीचे फुटव्यांची संख्या, रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रंट चिलेटेड आणि कांदा स्पेशल, जबरदस्त असा रिझल्ट. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून आपण जो हा व्हिडिओ घेतलाय प्लॉटवर रावणगावमध्ये रांधवण साहेबांच्या शेतात, तर हा आपण व्हिडिओ दुसरा म्हणजे दुसरा जो व्हिडिओ घेतोय तो अगदी काढणी वेळी. तर आत्ताच जर 250, 300, 350 ग्रॅमपर्यंत कांदा आहे रांधवण साहेब, तर काढण्यावेळी सगळा प्लॉट आपण पुन्हा एकदा शूटिंग घेणार आहे. तर चला पुन्हा एकदा रांधवण साहेबांच्या प्लॉटवरती आपण दुसरी शूटिंग घेऊ काढणी वेळी. आणि महत्त्वाचं म्हणजे कांद्याची टिकवण क्षमता आणि वजन हे महत्त्वाचं जर शेतकऱ्यांना मिळालं तर शेतकरी राजाला उत्पन्नामध्ये कसलीही घट येत नाही. तर रामा ॲग्रोटेकचं कांदा स्पेशल वापरा आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये 100% हमखास खात्री देतं रामा ॲग्रोटेक की उत्पन्नात वाढ. धन्यवाद.